झाड कल्पतरू न करी याचकी आव्हेरू. तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विसरता धर्म. परिसा तुमचे देणे तो त्या जागे अभिमाने. गाऱ्हाण्याने तुका गर्जे मारुनिया हांका. कल्पतरू हे झाड असून ते कोणत्याही याचकाचा कधीही अव्हेर करीत नाही. आणि देवा, तुम्ही तर सर्वोत्तम असूनही याचिकाची इच्छा पूर्ण करत नाहीत, याला काय म्हणावे? लोखंडाला सोने बनवणे हे परिसाचे अंगी तुम्ही गुण दिला आणि तो बिचारा त्याचे काम करतो आहे, तेही न विसरता आणि तेही सर्व अभिमानाने करतो. तुकाराम महाराज म्हणतात, मी तुमच्यापुढे गाऱ्हाणे मोठ्या आवाजात गरजून पुढे मांडत आहे. तुम्ही माझे गाऱ्हाणे ऐका आणि मला मोक्षाची प्राप्ती द्या.